Nagpur जिल्ह्यातील रामटेक मौदा महामार्गावर एका भरधाव कारच्या धडकेत मोपेड चालक व बसलेल्या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही घटना एकवीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजताच्या सुमारास घडली. प्राप्त माहितीनुसार मृतक मेपोड चालक सचिन मलचंद ठकरेले वय तीस वर्ष, विजया भीमराव ठकरेले वय बावन्न वर्ष, राहणं हमलापुरी हे आपल्या मोपेड क्रमांक एम एच छत्तीस ए एम एक एक सात पाच हिने हिमलापुरीवरून रामटेककडे येत असताना रामटेककडून मौदाकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या कार क्रमांक शून्य चार एन एच सहा पाच एक पाच यातील मद्यधुंद कार चालकाने आपल्या ताब्यातील वाहन निष्काळजीपणे चालवून आमोरासमोर मेपोडला जोरदार धडक दिली. या दुचाकी चालक सचिन व काकू विजया हे वीस ते तीस फूटवर फेकल्या जाऊन गंभीर जखमी झाले. तर उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे उपचारासाठी घेऊन जात असताना दोघांचाही मृत्यू झाला. धडक देणाऱ्या कारमध्ये तीन लोकांचा समावेश असून तिघेही दारू पिऊन असल्याचे लक्षात आले. पोलिसांनी तिघांनाही अटक केली असून पुढील तपास रामटेक पोलीस करीत आहे. या अपघातात मृत झालेले सचिन यांच्या पत्नीची कालच रियान हॉस्पिटल रामटेक येथे प्रसूती होऊन सुंदर बाळ जन्माला आला. मात्र दुसऱ्या दिवशी पत्नीसाठी जेवणाचा डब्बा घेऊन येत असताना वाटेत झालेल्या अपघाताने एका दिवसाच्या चिमुकल्याच्या डोक्यावरून बापाचा छत्र हरवला गेला. या घटनेचा संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केला जात आहे. maharashtra tv twenty four साठी अजय मेहरकुले, रामटेक.
वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी maharashtra त अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांची आयुष्य उद्ध्वस्त झाली. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला, केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस टक्के अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.